नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या 15 नोव्हेंबरला कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमा आहे. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येत असते आणि त्यातल्या त्यात या कार्तिक पौर्णिमेला अधिक महत्त्व आहे. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासूर राक्षसाचा वध केला आणि या विजयानिमित्ताने सर्व देवांनी या दिवशी दिवे प्रज्वलित करून देव दीपावली साजरी केली होती. भगवान शिवाच्या विजयानिमित्ताने या दिवशी स्वर्ग उजळून निघतो. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या दिवशी नदीमध्ये दीपदान करण्याला देखील महत्त्व आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी दीपदान करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी आपण दीपदान हे करायचं आहे. त्याचप्रमाणे 750 वाती प्रज्वलित करायच्या आहेत. त्या कशा करायच्या, कुठे करायच्या याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. यानंतर या दिवशी दानधर्म करण्याला देखील महत्त्व आहे. तर उद्या 15 नोव्हेंबरला शुक्रवारी आपल्याला सकाळीच या ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आपण कसा करायचा, दिवा कुठे आणि कसा प्रज्वलित करायचा याच विषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होणार आहे. जर का आपल्याला कोणाचा त्रास असेल, शत्रुपीडा असेल तर ती देखील दूर होणार आहे. घराला जर का कोणाची नजर लागली असेल, नजर बाधा होत असेल तर ह्या सर्व गोष्टी यामुळे दूर होणार आहे. यामुळे वास्तुदोष देखील दूर होणार आहे. कार्तिक पौर्णिमेला दीपदान करण्याला अतिशय महत्त्व आहे आणि आपल्याला असा हा दिवा सकाळीच 12 वाजेच्या आतमध्ये हा लावायचा आहे. ह्या उपायाने आपल्या घराची प्रगती होणार आहे. माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होणार आहे. घरात माता लक्ष्मी अखंड वास करेल. घरात असलेली इडा पीडा, शत्रुपीडा ही निघून जाणार आहे. काही झाडं ही अशी असतात, आपल्या हिंदू धर्मामध्ये काही झाडं ही अशी असतात की त्या झाडांमध्ये देवी देवतांचा वास असतो. ती झाडं ही पूजनीय असते. तर आपल्याला उद्या सकाळीच या झाडाचं एक पान घरी घेऊन यायचं आहे. रुईच्या झाडाचं पान घरी घेऊन यायचं आहे. रुईच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. त्याचप्रमाणे रुईच्या झाडाची पानं ही हनुमानाला समर्पित केली जातात. पान काढण्या अगोदर आपल्याला झाडाला एक कलश, एक तांब्याभर पाणी घालायचं आहे. नमस्कार झाडाला करायचा आणि त्यानंतर एक पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आल्यानंतर हे पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पान थोडंसं आपल्याला कुचकरून घ्यायचं आहे किंवा थोडंसं तुम्ही कुटून घेऊ शकतात. ह्या पाण्यामधला आपल्याला 2 ते 3 थेंब फक्त रस घ्यायचा आहे. आता तुम्हाला एक मोठी मातीची पंती घ्यायची आहे. ह्या पंतीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि या तुपात तुम्हाला ह्या पानाचे 2 ते 3 थेंब रस टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला 5 फुलवाती घ्यायच्या. 5 फुलवातींची एकत्रित एक वात करायची आहे. ही वात आपल्याला या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर हा दिवा लावण्यासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्यावर थोडंसं हळदी कुंकू टाकून त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला सर्वात अगोदर देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. बसायला आसन घ्यायचं. यानंतर दिवा प्रज्वलित केल्यावर आपल्याला 3 वेळा लक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला घेऊन आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्याच्या मधोमध ठेवायचा आहे. कारण बघा, आपल्या घराचा उंबरठा हा सर्वस्व असतो आपला. त्या ठिकाणाहून चांगल्या गोष्टी घरात प्रवेश करत असतात, त्याचप्रमाणे वाईट गोष्टी देखील तिथूनच घरात प्रवेश करत असतात. वाईट बाधा, वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणाहून आपल्या घरात प्रवेश करतात. ज्यावेळेस आपण अशा प्रकारचा दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करतो त्यावेळेस कुठल्याही प्रकारची बाधा, इडापिडा, शत्रुपीडा, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत नाही. यानंतर यामध्ये जोपर्यंत तूप आहे तोपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहू द्यायचा. दिवा विझल्यानंतर पुन्हा प्रज्वलित करण्याची गरज नाही. त्यानंतर दिवा उचलून आपल्या देवघरात आणायचा आणि संध्याकाळी 6 वाजेनंतर पुन्हा यामध्ये ज्या वाती शिल्लक आहेत यामध्ये 2 ते 3 कापराच्या वड्या, 2 लवंगा टाकून हा कापूर लवंग आपल्याला प्रज्वलित करायची आहे आणि हा धूर आपल्या घरात सर्वत्र पसरवायचा आहे. हे करत असताना आपल्या घराच्या दरवाजे, खिडक्या आपल्याला उघड्या ठेवायच्या आहे. यामुळे घरात असलेली सर्व इडा पिडा, नकारात्मक ऊर्जा, अलक्ष्मी, दरिद्रता ही घराच्या बाहेर निघून जाणार आहे. उद्या कार्तिक पौर्णिमेला आपण हा उपाय आवर्जून करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आपण सर्वांनी नक्की करायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.